नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पत्नी माहेरी निघून गेल्यानंतर आईनेच सुपारी देऊन आपल्या मुलाचा काटा काढलेला आहे आणि त्याचं धक्कादायक कारणही समोर आलेलं आहे. पण ही धक्कादायक घटना काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तत्पूर्वी तुम्ही सी एम marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आईनेच मुलाच्या हत्येची सुपारी देऊन त्याचा काटा काढला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आईसह दोन जणांना अटक देखील केली आहे. पैठण तालुक्यातील नारळा येथे हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार अमोल हजारे याचा अठरा वर्षांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील महिलेशी विवाह झाला होता. त्याला एक सोळा वर्षाची मुलगी आणि एक नऊ वर्षाचा मुलगा आहे. अमोलच्या वडिलांचं निधन झालं असून त्याची आई चंद्रकला वेगळी राहत होती. अमोल दारू पिऊन पत्नीला त्रास देत असे. यामुळे पत्नी मुलाला आणि मुलीला घेऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये राहू लागली होती. अमोलला दारूचे प्रचंड व्यसन लागले होते. आईकडे तो चुकीची मागणी करू लागला. ही बाब आईने शेजारच्या महिलेला सांगितली. त्या महिलेने असा मुलगा नसलेला बरा, त्याला मारून टाका असा सल्ला दिला. यानंतर आरोपी महिलेने चंद्रकांत हजारे आणि किरण गायकवाड नावाच्या आरोपींना अमोलच्या हत्येची सुपारी दिली. किरण गायकवाडने विजय जाधवला सोबत घेतले. दोघांनी गोड बोलून अमोलला दारू पिण्याच्या बहाण्याने संत एकनाथ उद्यानात नेले. तिथेच त्याची दोरीने गळा आवळून हत्या केली. ओळख पटू नये म्हणून त्याच्या तोंडात चिखल टाकला. त्यानंतर मृतदेह नाल्यात फेकून देण्यात आला. पोलिसांनी चंद्रकांत लक्ष्मण हजारे वय साठ, किरण रोहिदास गायकवाड वय पंचवीस, विजय कचरू जाधव वय चौतीस आणि मंदाबाई बापूराव जानकर वय पंचेचाळीस यांना अटक केली आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी ए marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.